हाय फ्रेंड्स, तर आज आपण हिरवी चटणी किंवा पुदिन्याची चटणी कशी बनवायची ते आपण बघत आहोत. तर बघा, आपण यासाठी पुदिन्याची एक मूठभर पाने घेतलेली आहेत, अर्धा इंच हिरवी मिरचीचा तुकडा घेतलेला आहे. नंतर इथे आपण चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा किंवा एक चमचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची ॲडजस्टमेंट करू शकता. नंतर आपण घेतलेला आहे तर सैंधव मीठ गरजेनुसार, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आपण इथे घेतलेल्या आहेत. आणि थोडीशी आपण इथे काय घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण पुदिन्याची चटणी किंवा हिरवी चटणी बनवण्यासाठी इथे यूज केलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथं पुदिन्याची चटणी किंवा ग्रीन चटणी बनवलेली आहे बघा. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता. कुणाला जास्त घट्ट किंवा पातळ हवे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर आपल्याला सँडविचसाठी अशा पद्धतीने जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही अशा पद्धतीने अतिशय परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेली ही पुदिन्याची चटणी आपल्याला इथे लागणार आहे. तर इथे आपण एक बटाटा उकडून स्मॅश करून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता बाकीचे घटक घालूयात बघा. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूयात. नंतर 2 ते 3 चिमूट त्याच्यामध्ये आपण काय ॲड करणार आहोत, चाट मसाला याच्यामध्ये ॲड करणार आहोत. नंतर गरजेनुसार किंवा आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर आपण ॲड करणार आहोत. नंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत बारीक चिरलेला कांदा. नंतर आणखी आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हे सगळे घटक आपण आता मिक्स करून घेणार आहोत. आणि हे आपलं सँडविचसाठी लागणारं स्टफिंग हे तयार होत आहे बघा. हा सँडविच आपण लहान मुलांच्या सायंकाळच्या वेळेस जी छोट्या भुकीसाठी लागतो किंवा स्नॅक म्हणून हा सँडविच आपण त्यांना देऊ शकतो. आज मुलंही खूप आवडीनं हा सँडविच इथे खातात. बघा, आता सँडविच बनवण्यासाठी आपण इथे 2 ब्रेड घेतलेले आहेत. तर आता फर्स्ट आपण त्याच्यावरती पुदिन्याची चटणी आपण इथं स्प्रेड करून घेणार आहोत.
लहान मुलांच्या आवडीनुसार तुम्ही पुदिन्याची चटणीची कन्सिस्टन्सी किंवा त्याचं मेजरमेंट कमी जास्त इथे करू शकता. त्यानंतर आपण याच्यावरती आता आपण आधी बटाट्याचं जे स्टफिंग करून घेतलं होतं तर ते स्टफिंग आपण इथे ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने हा बटाटा आपण याच्यावरती स्प्रेड करून घेत आहोत. ओके, यानंतर तुम्ही याच्यावरती आता तुमच्या आवडीनुसार जे काय भाज्या असतील, फॉर एक्झाम्पल कांदा, कांद्याचे असे बारीक स्लाईस करून आपण इथं याच्यावरती ॲड करू शकतो. नंतर आपण इथे ॲड करणार आहोत टोमॅटो. टोमॅटोच्याही आपण कांद्यासारखे छोटे छोटे स्लाईस करून घेतलेले आहेत. आणखी आपण याच्यावरती आता ॲड करणार आहोत काकडी. अतिशय पौष्टिक किंवा जे मुलं टोमॅटो, कांदा किंवा काकडी हे खात नाहीत तर अशा मुलांसाठी अशा पद्धतीने आपण ह्या सँडविच तयार करून देऊ शकतो, जेणेकरून त्यांच्या हेल्थसाठी हा सँडविच कसा असतो पौष्टिकसुद्धा होऊ शकतो आणि त्यांना खूप आवडतोही. ओके, यानंतर आपण ह्याच्यावरती थोडंसं खिसलेलं गाजर हे ॲड करणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये आणखी फळभाज्या ॲड करू शकता. ओके, अगेन आपण याच्यावरती आता थोडीशी पुदिन्याची चटणी किंवा जी आपण हिरवी चटणी तयार करून घेतलेली आहे तर ती हिरवी चटणी आपण याच्यावरती थोडीशी स्प्रेड करणार आहोत. पुदिना हा उन्हाळ्यामध्ये अतिशय किंवा पूर्ण लहान मुलांसाठी किंवा सर्वच लहानांपासून मोठ्यापर्यंत पुदिना हा अतिशय उपयुक्त असतो आपल्या शरीरासाठी. तर तो तुम्ही अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये वापरून त्याचा नक्की आपल्या लहान मुलांसाठी किंवा सर्वांसाठी उपयोग होऊ शकतो. यानंतर आपण याच्यावरती आता टोमॅटो सॉस इथे ॲड करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर आणि जो दुसरा आपण ब्रेड घेतला होता तो आपण याच्यावरती काय करणार आहोत, असा प्रेस करून घेणार आहोत. ओके, तर हे आपले सँडविच तयार झालेले आहे. आता हे सँडविच आपण तव्यावरती बटर किंवा तुम्ही ऑइल किंवा तूप यूज करू शकता, तर ते आपण टाकून याच्यावरती ते काय करणार आहोत चांगलं. तर मी इथं आता घरामध्ये साजूक तूप इथं ॲड करत आहे तव्यावरती आणि ह्या तुपामध्ये आपण काय करणार आहोत, ह्या आधी आपण बनवलेला ब्रेड काय करणार आहोत इथे फ्राय, शालो फ्राय किंवा थोडासा भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची जेणेकरून आपला ब्रेड करपून जाऊ नये.
अशा पद्धतीने आपण एका साईडने खरपूस असं रंगाचं सँडविच किंवा जे आपण ब्रेडचं स्टफिंग करून सँडविच भाजून घेतलेलं आहे. तर बघा, अतिशय सुंदर असं त्याला खरपूस असा रंग आलेला आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, जेणेकरून आपला ब्रेड खालच्या साईडने करपू नये किंवा जास्त ते भाजला जाऊ नये. तर आपण अशा पद्धतीने दुसरी ही बाजू इथं भाजून घेतलेली आहे. अतिशय सुंदर अशी ती ही बाजू आपली खरपूस भाजलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण तो कट करून घेतला आहे आणि हा नक्की आपण खाण्यासाठी तयार आहोत. तर लहान मुलं अतिशय आवडीने हा सँडविच खातात, तर तुम्ही ही नक्की एकदा ट्राय करून बघा. अशाच वेगवेगळ्या किड्स फ्रेंडली रेसिपीसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब, फॉलो करा आणि शेअर करा. Thank you.